MIT World Peace University आयोजित 14व्या भारतीय छात्र संसदेला आज सुरुवात झालेली आहे. मोठ्या दिमाखात या छात्र संसदेचं उद्घाटन झालेलं आहे आणि या छात्र संसदेला लोकसभेच्या माजी अध्यक्षा सुमित्रा महाजन मॅडम यांनी सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे. मॅडम, आज छात्र संसदेला सुरुवात झालेली आहे, मोठ्या दिमाखात सुरुवात झालेली आहे, काय सांगा?
छात्र संसदला मी याच्याही आधी उपस्थित राहिले होते. MITच्या साधारण जे चांगले कार्यक्रम होतात त्याला उपस्थित राहायला मला आवडतं. आणि इथे जे छात्र म्हणजे शिकायला म्हणून आलेली जी मुलं आणि दुसऱ्या कॉलेजची मुलं, त्यांना जी संधी मिळते आपले विचार व्यक्त करायची, बोलायची आणि त्याच्याही नंतर ऐकायची. कारण नुसतंच बोलणं नाही, ऐकणं हे पण जीवनात फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे चांगले चांगले लोक इथे जेव्हा येतात त्याचं ऐकायलाही मिळतं, आपले विचार व्यक्त करता येतात, विचार व्यक्त कसे करायचे हे छात्र संसदच्या द्वारा शिकायला मिळतं. आणि म्हणून हे स्कूल ऑफ गव्हर्नन्स यांचं जे चालू केलेलं आहे, प्रगती करते, एक चांगली गोष्ट आहे. मला बरं वाटतं यायला, म्हणून मी येते इथे, ऐकते पण आणि ऐकवते पण.
मॅडम, तरुणाई विशेषतः राजकारणामध्ये येताना दिसत नाही, त्या तरुणाईला काय सांगाल?
नाही येत नाही तसं नाही म्हणणार, तुम्ही शोधा ना, तुम्हाला चांगले चांगली तरुण मुलं. एक गोष्ट अशी आहे मी सांगू का, आपली एक कल्पना झाली राजकारणात येणं म्हणजे चुनाव लढणं, इलेक्शन लढणं म्हणजे राजकारणात आलं असं मी मानत नाही. राजकारण समजणं, राजकारणाला दिशा देणं हे सुद्धा तरुण लोक करतात. जेव्हा ते वोटिंगला बाहेर पडतात तेव्हा कुणाला वोट द्यायचं, कुठल्या पार्टीला द्यायचं, तुम्ही जर त्यांच्याशी चर्चा कराल तर आजकाल मुलं खूप समजून करतात. फक्त एवढंच आहे, प्रत्येकजण ॲक्टिवली राजनीती करेल असं नाही. आजकाल तुम्ही बघता की प्रत्येकाला आपल्याला आधी एक व्यवस्थित व्हायचं आहे जीवनात, आणि मी सुद्धा हे नेहमी म्हणत असते, पहिल्यांदा स्थापित व्हा, एक जीवनामध्ये व्यवस्थित व्हा. कारण राजकारणात आपण पैसे कमवायला येत नाही, राजकारणात आपण काही काम करायला येतो. मग ते काम करत असताना पहिले आपलं जीवन थोडं स्थिर पाहिजे, म्हणजे तुम्ही शांतपणाने काम करू शकाल. त्यामुळे राजकारणात यायचं वय हे मी 25 मानत नाही. 25 तुम्हाला इलेक्शन लढायला दिलेलं आहे, पण थोडी स्थिरता यायला 30-35 वर्ष तो जातो तेवढा वेळ. त्यामुळे तेही तरुणच असतात. 50-60 वर्षापर्यंत माणूस कामात उभारी धरून असतो, हे मी स्वानुभवावरून सांगते. मी उशिरा राजकारणात आले, पण तरीसुद्धा एक आपली ओळख तर केलीच की नाही स्थापित. त्यामुळे असं काही नाही तर तरुण इंटरेस्ट घेत नाही तसं नाही, तरुण बघतोय तुम्हाला. मी सगळ्या राजकारण्यांना सांगू इच्छिते, या देशाचा तरुण, they are watching very carefully.
8व्या जवळपास लोकसभेच्या सदस्य झालेला आहात तुम्ही. तेव्हाचं राजकारण आणि आत्ताचं राजकारण याकडे बघताय, राजकारणाचं बदलतं स्वरूप.
म्हणूनच मी आत्ता जो विषय सांगितला तो जर तुम्हाला कळला असेल तर मी तेच बोलले की what to speak, what not to speak आणि how to speak हे समजणं फार जरुरी आहे राजकारणामध्ये.
मॅडम, तुम्ही लोकसभेच्या अध्यक्षा होतात आणि अत्यंत संयमीपणे तुम्ही सगळं सभागृह सांभाळायचात, हे कसं जमायचं तुम्हाला?
याचा अर्थ मी चांगली आई आहे. <laughs> कारण आई आपल्या मुलांना समजते, कुणाला बोलू द्यायचं, कुणाला चुप करायचं, कुणाला थोडं रागवायचं, असं कुठेतरी होतं ते. आणि मातृभावनेने कदाचित मी पाहत असेल, पण माझा स्वतःचा जो अनुभव होता पार्लमेंटचा तो पण माझ्या कामाला आला. पुष्कळचे लोकांना मी खूप वर्षापासून ओळखत होते, कारण मी स्वतः खूप वर्ष पार्लमेंटमध्ये होते, त्यामुळे ओळखत होते कोण चांगलं बोलतंय कोण काय नाही हे माहिती होतं. कोण बोलता बोलता थोडी गाडी डिरेल करेल त्याला त्याच्या आधीच कसं थांबवायचं हे कदाचित मला थोडा अनुभवाने आलं होतं तिथे. कारण मी पार्लमेंटमध्ये तशी कमी बोलत असे, ठरलेल्या विषयावरच बोलत असे. I use to watch all of them, तर त्याचा कदाचित मला फायदा मिळाला असेल.
मॅडम, युवा पिढीचा राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की राजकारणामध्ये यायचं
आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, स्पीकरचं काम काय असतं हे मी समजले. स्पीकरचं काम हे आहे तिथे बसून की बोलू देणं, विपक्षाला बोलू देणं, पण जो सत्ता पक्ष आहे त्याचं काम पण पूर्ण होणं जरुरी. या दोघांची सांगड घालायला आपल्याला शिकायचंय आणि त्याप्रमाणे मी वागले.
आणि विशेषतः जे तरुण राजकारणामध्ये येतात त्यांच्यापुढे एक असा मेंटली सेट झालेला आहे की मसल पॉवर आणि मॅन पॉवर हे राजकारणामध्ये गरजेचं आहे, असं एक तरुण म्हणतात.
<laughs>
असं आहे का?
आता तुम्ही म्हणाल तर जीवनात पण तुम्ही म्हणता ताकद असली पाहिजे, पण ताकद कुठली? प्रत्येक वेळेला काही बुक्का मारावाच लागतो असं नाही. काही वेळेला बुक्का मारल्याचा आविर्भाव केला तरी पण चालतो, तो चांगला करा. आणि काही वेळेला असं असतं समजावून पण सांगून चालतं. केव्हा कोणतं शस्त्र सगळी आपल्या हातात आहेत, कोणतं शस्त्र केव्हा वापरायचं हे राजकारणात उत्तम तुम्हाला कळलं पाहिजे. लोक काय समजतात, तुमचा मतदाता काय जाणतो, काय हवंय त्याला, त्यांना काम हवंय तर काम करून दाखवा. त्याला थोडंसं वाटतंय की त्याच्या संकटकाळी तुम्ही त्या ठामपणे उभे राहताय मागे, जर तो खरा असेल तर. जर तो गडबड करतोय तर तुमच्यामध्ये नो म्हणण्याची ताकद पाहिजे की हे मला पटत नाहीये, मी मदत करणार नाही. असे अनेक गोष्टी आहेत. तर राजकारण हे सतत शिकायचंय तुम्हाला आणि त्यानुसार वागायचं. काही अबकी पॉवर तमकी पॉवर असं नाही. लोकांना समजण्याची पॉवर, वेळेवर कसं वागायचं हे समजायची पॉवर, आणि मग ते सगळं समजल्यावर कसं बोलायचं, किती बोलायचं, कुठे बोलायचं ही पॉवर.
या होत्या लोकसभेच्या माजी अध्यक्षा सुमित्रा महाजन मॅडम यांनी आज MITमध्ये आयोजित केलेल्या भारतीय छात्र संसदेला जे आहे ते संबोधित केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.